नमस्कार मित्रांनो, marathi informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये mirohitgore तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, pm किसान योजनेच्या एकविसाव्या हप्त्याबाबतची एक नवीन अपडेट समोर आलेली आहे. pm किसान योजनेचा एकविसावा हप्ता हा देशातील काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. होय, pm किसान योजनेचा यापूर्वीचे वीस हप्ते जेव्हा रिलीज झाले तेव्हा एकाच दिवशी देशभरातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे हप्ते हे पैसे जमा व्हायचे. पण एकविसावा हप्ता हा देशातील काही राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे व बरेचसे शेतकरी या हप्त्यापासून अजूनही वंचित आहेत. याचं नेमकं कारण काय आहे, कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा हप्ता जमा झालेला आहे व बाकीच्या शेतकऱ्यांना हा हप्ता कधी मिळणार याची माहिती स्वतः शासनाने pm किसान सन्मान निधी योजनेच्या ऑफिशियल ट्विटर हँडलवरून दिलेली आहे. याची आपण सविस्तर माहिती घेणारच आहोत. तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेल सबस्क्राईब करा, कारण इथे नेहमीच तुम्हाला नवनवीन माहितीपूर्ण खरे व्हिडिओ सर्वप्रथम देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. मित्रांनो, pm किसान योजनेचा एकविसावा हप्ता हा रिलीज झालेला आहे आणि देशातील काही राज्यांमधीलच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा जमा झालेला आहे. याची माहिती इथे pm किसान सन्मान निधी योजनेच्या ऑफिशियल ट्विटर हँडलवरून शासनाने दिलेली आहे. एकविसावा हप्ता हा पंजाब, हिमाचल, उत्तराखंड येथील सत्तावीस लाखांपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. त्यासाठी शासनाला पाचशे चाळीस करोडपेक्षा जास्त निधीची गरज सुद्धा लागलेली आहे. आता हा हप्ता जमा का झाला तर पंजाब, हिमाचल, उत्तराखंडमध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे पूरपरिस्थिती पूर्ण राज्यभर निर्माण झालेली आहे आणि तेथील शेतकऱ्यांचं शेती पिकांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आणि हीच बाब लक्षात घेऊन शासनाने पंजाब, हिमाचल, उत्तराखंडमधील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही हा हप्ता जमा केला. पण आपण या निर्णयाचं स्वागतच करतोय. पण महाराष्ट्रभर सुद्धा मे महिन्यापासून भरपूर पाऊस, अतिवृष्टी होत आहे. जे जिल्हे, जे तालुके यापूर्वी दुष्काळी असायचे अशा भागात सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली आहे. त्यापूर्वी त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रभर पूर परिस्थिती निर्माण झाली आहे आणि यामध्ये शेती पिकाचं आणि शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकरी सुद्धा या मदतीची वाट बघत आहे. तर केंद्र सरकारने महाराष्ट्रातील ही परिस्थिती विचारात घ्यावी आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सुद्धा हा pm किसान योजनेचा एकवीसवा हप्ता जो आहे तो त्यांच्या थेट खात्यामध्ये जमा करावा. याचबरोबर शेतकऱ्यांच्या संबंधित जे काही योजना असतील त्याबाबतचे हप्तेसुद्धा लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करावे, जेणेकरून शेतकऱ्यांना थोडा तरी या परिस्थितीत दिलासा मिळेल. याबाबतचं तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.